लाडकी बहीण योजना आज पाच तारीख आहे आणि पाच तारीख म्हणल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता असेल सकाळपासून आणि तुम्ही बऱ्याचशा वेळेस चॅनलवर येऊन पण पाहिलं असेल की सरनं काय अपडेट दिलेली आहे. बघा आज पाच तारीख आहे, आज तर बघा वितरण सुरू व्हायला पाहिजे होतं, परंतु मग तुम्ही म्हणाल की सर मग आज वितरण सुरू झालं का? तर बघा आत्ता मी ज्या टायमाला व्हिडिओ बनवत आहे त्या टायमाला तरी वितरण सुरू झालेलं नाही. पण आता तुम्ही म्हणाल मग सर तुम्ही तर म्हणाले होते वितरण सुरू होणार होतं वगैरे वगैरे, पण हे मी तुम्हाला जे महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे काय म्हणाल्या होत्या त्याप्रमाणे मी तुम्हाला ऑथेंटिक अपडेट देण्याचा प्रयत्न केला होता. पण यामधून एक तीळ मात्रही तुम्हाला निगेटिव्ह व्हायची गरज नाही, कारण की त्यांनी काय सांगितलेलं की सात तारखेच्या आतच, सात तारखेच्या आतच म्हणजे सात तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत आणि एका ट्विटमध्ये सांगितलं होतं की आठ तारखेच्या पूर्वसंध्येला म्हणजे सात तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंतच तुमच्या अकाउंटला सर्व लाडक्या बहिणींना पैसे येतील. पण आता बघा की सात तारीख म्हणल्याच्या नंतर मग आजपासून वितरण सुरू व्हायला पाहिजे, कारण वितरण ज्या दिवशी सुरू होईल त्याच दिवसामध्ये जे आहे सर्वच लाडक्या बहिणींना पैसे देणं शक्य नाही. त्यामुळे डी बी टी जे आहे केल्याच्या नंतर आपण आतापर्यंतचा अनुभव आपल्याला की पाच चार दिवस लागतात सर्व लाडक्या बहिणींना, आज काही उद्या काही परवा अशा पद्धतीने पैसे जातात. पण कोणीही लाडक्या बहिणींनी नाराज व्हायची गरज नाही, कारण की सात तारीख म्हणजे फक्त एक दिवस आपल्याला थांबावं लागेल. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण तीन मार्चला आदितीताई तटकरे काय म्हणाले होते ते एकदा समजून घेऊयात आणि त्यानंतर बघा लक्षात ठेवा काही टेक्निकल कारणामुळे मागं पुढे एक एखादा दिवस झाला आजचा उद्याचा, कुणी काही नाराज व्हायची गरज नाही, कारण अशा वेळेस आपल्याला तारीख दिलेली आहे सात तारखेच्या आतच. म्हणजे तुम्हाला एकदा मी थोडं ते दाखवतो म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होईल. बघा कालच ताईंनी सांगितलं होतं बघा की सात तारखेच्या आतच, बघा लक्षात ठेवा बरं का, सात तारखेच्या आत बघा सात तारखेपर्यंत दिसते का तुम्हाला, आणखी झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. हे स्वतः आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या फेसबुकवर केलेली पोस्ट आहे. त्यांनी काय सांगितलं होतं बघा की सात तारखेच्या सात मार्चपर्यंत सर्व पात्र, बघा किती तारीख दिलेली आहे बघा, सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे सात तारखेच्या पर्यंतच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येतील. पण आता तुम्ही म्हणाल की मग आता आज पाच तारीख आहे, आज जर समजा वितरण नाही झालं, उद्या सहा तारीख आहे आणि मग सात तारखेला जे आहे एका दिवसात दोन दिवसात होईल का वितरण, तर ऑब्व्हियसली होणार नाही. परंतु सरकारकडे काही त्यांच्याकडे पण त्याबद्दल काहीतरी एक सॉलिड त्याला आपण म्हणूयात की उपाय असेल, त्यावेळेसच त्यांनी एवढं आत्मविश्वासाने ट्विट केलेलं आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. खरं तर आजपासून वितरण सुरू व्हायला पाहिजे होतं. याच्या मागचा एक संदर्भ असा आहे की स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होते की वितरणाची जी प्रक्रिया आहे तर ती पाच ते सहा तारखेपासून सुरू होईल, पाच ते सहा तारखेपर्यंत सुरू होईल, पण आठ तारखेच्या आत जे आहे वितरण सर्व लाडक्या बहिणींना मिळेल आणि सात तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींना मिळेल, म्हणजे आठ तारखेच्या पूर्वसंध्येला. आणि महिला दिनाच्या निमित्त जर पाहिलं तर महिला दिनाच्या निमित्त तुमच्या खात्यावर पैसे आलेले असतील सर्वांना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी टेक्निकल कारणामुळे आपल्याकडे डेट असताना, पूर्वी तर आपल्याकडे डेट नव्हती, आता तर डेट आलेली आहे, त्यामुळे कोणीही निगेटिव्ह होऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त डेट नाही आली, दोन महिन्याचे पैसे एकत्रित मिळणारे ही ही सर्वात मोठी अपडेट काल दिली होती. एकदा आपण तीन मार्च या दिवशी आदितीताई तटकरे काय म्हणले होत्या, तीन मार्च, तीन मार्चला काय वार होता, सोमवार होता. सोमवारी आदितीताई तटकरे काय म्हणले होते एकदा आपण थोडक्यात आपण ऐकूयात आणि त्यानंतर मी सविस्तर तुम्हाला बोलतो, पण काहीच काळजी करायची गरज नाही. हे बघा एकदा काय म्हणाले ताई, एकदा ऐकून घेऊयात.
ची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिला आठ तारखेच्या आणि आठ तारखेच्या आत आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये.
परत ऐका. बघा पाच ते सहा म्हणजे आज किंवा उद्यापासून जे आहे त्यांनी जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे आज किंवा उद्यापासून प्रक्रिया सुरू होईल. पण तुम्ही म्हणाल समजा उद्या जर नाही आलं तर काय, तर एक लक्षात ठेवा, कुठल्याही कंडिशनमध्ये मी तुम्हाला सांगतोय कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला सात तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत. आठ तारखेला तर महिला दिवस आहे, त्यामुळे कोणी काळजी करू नका. जर कोणी निगेटिव्ह होत असेल तर समजा त्यांचा आणि लाडक्या बहिणीचा काही संबंध नसायला पाहिजे, कारण की जे पात्र लाभार्थी आहेत ते त्यांना माहीत आहे, कारण की सरकार जे आहे तुम्हाला दोन हप्ते एकत्रित देण्याची तयारी आहे. त्यामुळे आपण नेहमी नेहमी नकारात्मक बाजूने बोललं नाही पाहिजे. काही सकारात्मक टेक्निकल गोष्टी असतात तर त्याही आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण की हेही एक चांगल्या आपण त्याला म्हणूयात की एका व्यक्तीचं लक्षण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा एक दोन दिवस म्हणजे आता समजा उदाहरणासाठी सात मार्चपर्यंत, आज तारीख किती आहे पाच, मग उद्याचा दिवस आपण असं समजून घेऊयात, समजा उद्या वितरण पण झालं तरी आपण असं समजू की उद्या पण वितरण होणार नाही. आपण उदाहरणासाठी समजायला व्हायला तर आज बी सुरुवात होऊ शकतं, कारण त्यांनी सांगितलं ना पाच ते सात, पाच ते सहा म्हणजे प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतर सांगितलं की प्रक्रिया पूर्ण होईल, त्यानंतर सांगितलं प्रक्रिया सुरू होईल. आणि परंतु आपल्याकडे डेडलाईन म्हणजे एक शेवटची तारीख कोणची आहे, सात मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जे आहे सन्मान निधी, जे महिला सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल, अशा प्रकारची स्वतः आदितीताई तटकरे यांनी जी आहे माहिती दिलेली आहे. त्यामुळे जर उद्याचा दिवस जरी गेला काही कारणास्तव, बघा कोणी काळजी करू नका, असं विचार कर बसू नका की ला या माझ्या मैत्रिणीला आले का, माझ्या रिलेटिव्हच्या फलाण्या फलाण्याला आले का, अजिबात काळजी करू नका. उद्याच्या दिवस वाट पहा. जर समजा इन केस बी उद्या बी नाही आले तर एवढं मात्र लक्षात ठेवा, सात मार्चपर्यंत सर्वांच्या खात्यावर पैसे येतील, यामध्ये कुठल्याही प्रकारचं डाऊट नसायला पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला सात मार्च दोन हजार पंचवीस या तारखेच्या पूर्व या तारखेपर्यंत म्हणजेच आठ मार्चच्या पूर्वसंध्येला सर्वांना पैसे येतील, कोणीही काळजी करायची गरज नाही. एखादा दिवस मागे पुढे आपण एक महिना घातला अक्षरशः, कोणचा फेब्रुवारीचा, वाट पाहण्यामध्ये, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, आणि आपण त्यावेळेस पण बोललो की अगोदर तारीख सांगा ॲटलिस्ट, आणि त्यानंतर तारीखही डिक्लेअर करण्यात आली.
आणि आता आपल्याकडे तारीख आहे, तर त्यामुळे कोणीही नकारात्मक किंवा निगेटिव्ह होण्याची गरज नाही. तुर्तास माझ्या मते आपल्याकडे तारीख आहे, त्यामुळे आपण असं समजूयात उद्याही आपण आपण उदाहरणासाठी सांगवलं उद्याही वितरण होणार नाही असं आपण एक गृहीत धरून चालूयात. म्हणजे सात तारखेला तर होणारच आहे. यामध्ये तर मी तुम्हाला सांगालो शंभर टक्के कुठल्याच प्रकारचा एक तीळ मात्र एक टक्का पण डाऊट नसायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे टेक्निकल कारणामुळे होऊ शकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी निगेटिव्ह होऊ नका. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना जे आहे त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये महिला सन्मान निधी म्हणजे सॉरी जे काही महिला जे काही हे असेल मग आपले लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते जमा होतील. स्वतः हे आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे सात मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे उद्याचा दिवस पण आपण एक बोनस दिवस म्हणून आपण असं गृहीत धरूयात. नाही आलं उद्या तरी चालेल, पण सात तारखेला तर मात्र येणार आहे. कोणीही काळजी करायची नाही, एक पॉईंट झिरो पर्सेंट पण निगेटिव्ह व्हायचं नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काही अडचण करू नका. बरेचसे लोक मला विचारलेत की सर ऑक्टोबरबद्दल काहीच बोलत नाहीत. ऑक्टोबरबद्दल पण बोलणार आहे. माझं सर्व तुम्ही काय कमेंट्स करता त्यावर सर्व नजर असती. कोणीही तुम्हाला इथे मी सर्वात महत्त्वाची म्हणजे बघा ऑथेंटिक जी आहे माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे, उगाचच काहीतरी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करीत नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.